नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सध्या आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील स्वारगेट बस स्टँडवर आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण वेगळीच सफर घेऊन आलेलो आहे, कारण स्वारगेटवरून आपण निघालो आहे इंदोर, उज्जैन आणि ओंकारेश्वर म्हणजेच ज्योतिर्लिंग दर्शन यात्रा. ही यात्रा महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ स्वारगेट आगारामार्फत आयोजित केलेली आहे. या ज्योतिर्लिंग यात्रेमध्ये प्रवाशांसाठी राहण्याची सोय, चहा, नाश्ता, जेवण तसेच प्रवासाची सोय इन्क्लूड केलेली आहे आणि याच्यामध्ये चार रात्र आणि पाच दिवसांची अशी भक्तिमय आणि माहितीपूर्ण ज्योतिर्लिंग यात्रा होणार आहे. सगळं काही व्यवस्थित नियोजनाखाली. तर मंडळी, आपल्याला इकडे सबस्क्रायबर मित्र आणि एस टी प्रेमी तसंच भेटलेले आहेत, तर त्यांची तुम्हाला ओळख करून देतो. स्वारगेट बस स्टँडला ते आपल्यासाठी भेटायला आलेत आणि खास म्हणून एस टीची सजावट चालू आहे, पलीकडे पाहू शकताय. तर त्याच्या सजावटीचे थोडेसे काही एस टीचे फोटो आपले एस टी प्रेमी काढणार आहेत आणि आपले सबस्क्रायबर देखील आहेत.
अ, माझं नाव सार्थक सरमळकर. मी इथं कात्रज इथं राहतो. म्हणजे फोटो काढायला आलतो एस टी प्रेमी म्हणून.
प्रॉपर कुठले आपण?
प्रॉपर मालवण.
कोकणी माणूस.
हा, म्हणजे भूषण भाऊन सारखे ते पण भेटलेले एकदा एक तारखेला, एक जूनला.
<laughs> हा बरोबर. तर तरी आपले सबस्क्रायबर मित्र जे आपले पोस्ट वगैरे बघून आलेले आहेत.
नमस्ते. माझं नाव ईशान मांडवकर. मी खास दादांनाच भेटायला आलेलो इकडे, खे खास खेडवरून आलो आहे ट्रिप काढून.
हा हा
म्हटलं बोलूया दादांसोबत, मुलाखत होईल आपली. मी स्वतः डेली नवीन तुमचे जेवढे असतात व्हिडिओ त्या बघतो.
आता आपल्यासोबत आपले सबस्क्रायबर देखील प्रवास करणार आहे, तर त्यांना पण चान्स मिळाला आहे आपल्यासोबत प्रवास करण्याचा आणि ज्योतिर्लिंग दर्शन कंप्लीट करण्याचा. तर त्यांचा अनुभव शेवटी विचारूया प्रवास झाल्यानंतर. या प्रवासाचा जो अंतर असणार आहे स्वारगेटपासून ज्योतिर्लिंग दर्शन तब्बल पंधराशे ते सोळाशे किलोमीटरचा हा प्रवास आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये तब्बल बारा ज्योतिर्लिंग आहेत, त्याच्यापैकी आपले दोन ज्योतिर्लिंग कंप्लीट होणार आहे. उज्जैनचा महाकालेश्वर ज्योतिर्लिंग आणि दुसरा म्हणजे ओंकारेश्वरचा ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, असे दोन ज्योतिर्लिंग आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. पण एका ज्योतिर्लिंगचं आपलं दर्शन झालेलं आहे महाकालेश्वर, ज्यावेळेस आपण शेगाव उज्जैन हा प्रवास केला होता. बघितला नसेल तर बघून घ्या, मस्त असा व्हिडिओ केलेला आहे. गाडी बघा काही सजवली आहे. गाडी मार्गस्थ होण्यापूर्वी पहिली गाडीची चेकिंग करतायत, मस्तपैकी सेन्सर असेल, टेस्टिंग असेल. तर गाडीची सजावट बघा तुम्ही, आतमध्ये फुगे, झुमके हे काहीतरी लावलेले आहे. तर अशी काहीशी गाडी सजवलेली आहे. हे आपल्या आजच्या ज्योतिर्लिंग यात्रेचे ड्रायव्हर. आपल्या यात्रेमध्ये किती क्रू आहेत टोटल?
दोन ड्रायव्हर आहेत.
दोन ड्रायव्हर आहेत. हे आपल्या ओळखीचे महेश जाधव, हे इंदापूरचे आहे ना आपण?
हा, इंदापूर.
ओके, आमची ओळख बऱ्याच दिवसापासून होती, <laughs> तर आज भेटायचं भेटायचं फायनली भेटलो आम्ही स्वारगेटला, तर भारी वाटलं भेटून.
जर्नीचा प्रवास सुखकर आणि आनंददायी उत्साही हो ह्याच शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार. पहिल्यांदा माझी ओळख करून देतो. माझं नाव राजू सरकाळे. स्वारगेट डेपोमध्ये मी वाहतूक नियंत्रक म्हणून काम करतो. आपली ही पंचवीस ते एकोणतीस अशी पाच दिवसांची सहल आहे, उज्जैन, ओंकारेश्वर आणि इंदोर. आपण आता इथनं निघणार आहोत. इथनं निघाल्यानंतर राजगुरुनगरच्या अलीकडे चहा जेवणासाठी थांबणार आहोत. आपण सोबत आणलेलंच आहे जेवणाचं साहित्य. ज्यांना नसेल आणलं त्या हॉटेलला आपण घेऊ शकतोय. त्यानंतर इंदोरला आपण सकाळी पोहोचणार आहोत. इंदोरला हॉटेलला पोहोचण्याच्या अगोदर एका हॉटेलला थांबल, त्या ठिकाणी आपण नाश्ता करूया, फ्रेश होऊया आणि त्यानंतर हॉटेलला जाईल. हॉटेलचे चेक इन टायमिंग साडे दहाच्या पुढे असतात, त्यामुळे थोडं आपला ग्रुप अगोदर गेलेला आहे, त्यामुळे ते लवकर जर चेकआउट झालं तर आपल्याला रूम फ्रेश वगैरे होऊन ते मिळतील. इंदोरला उद्या सकाळी पोहोचणार आपण. इंदोरला पोहोचल्यानंतर तिथं फ्रेशअप वगैरे होऊन तिथं आपण काही साईट सीन्स करणार आहोत. ते उद्या तिथे पोहोचल्यानंतर दिवसभराचा प्रोग्राम सांगेल. उद्या इंदोरचा आपला मुक्काम असेल. चेरी ट्री म्हणून हॉटेल आहे, त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी आपण सत्तावीस तारखेला आपण इंदोरवरनं उज्जैनला जाणार आहोत. उज्जैनमध्ये तिथली काही मंदिरं आहेत, तर काळ भैरवनाथ आणि आणखीन काही मंदिरं आहेत, तर ती मंदिरं ह्या बसनी न फिरता आपण तिथल्या लोकल रिक्षाने फिरणार आहोत. पूर्ण दिवस ते साईट सीन्स करून मंदिरांचे दर्शन करून संध्याकाळी करोडेलला आपण उज्जैनचं दर्शन करणार. आणि उज्जैनमध्ये श्रीराम म्हणून हॉटेल आहे, त्या ठिकाणी आपली राहायची व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी आपला मुक्काम असणार आहे. अठ्ठावीस तारखेला आपण सकाळी चहा नाश्ता घेऊन उज्जैनवरनं ओंकारेश्वरला जाणार. ओंकारेश्वरला जाताना दर्शनाच्या अगोदर आपण वाटेत जेवण करणार आणि जेवण झाल्यानंतर दुपारी दोन ते चार या दरम्यान आपल्या सगळ्यांचे दर्शन पास काढलेले आहेत. तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी ही बस थांबणार आहे. आपल्या सोबत शोभराज शिंदे म्हणून आपल्या सोबत आहेत. महामंडळातनं ज्या ज्या काही नवीन नवीन कल्पना केल्या जातात तर त्याचं ते व्हिडिओ फोटोज बनवून ते त्यांच्या ह्याच्यावर टाकतात. म्हणजे असा तुम्हाला एवढा मोठा योग आलेला आहे, त्याचा ते व्हिडिओ बनवणार आहेत.
तर मंडळी गाडीमध्ये प्रवासी पाहू शकता तुम्ही. सध्या गाडीमध्ये सर्व प्रवासी आलेले आहेत. बघता बघता सगळी बस फुल झालेली आहे. त्याआधी आपल्या गाडीचं उद्घाटन मस्तपैकी असं झालेलं आहे. आता आपली गाडी मार्गस्थ होते स्वारगेटवरून इंदोरसाठी. त्याआधी आपली गाडी थांबणार आहे जेवणासाठी. आता ते सरांनी सांगितलं असेल की जेवणासाठी कुठे थांबणार आहे, राजगुरू राजगुरू नगरच्या अलीकडे.
सिन्नरवरून आपण धुळे माळेगाव मार्गे जाणार आहोत. हर हर जय महाकाल.
महादेव, जय महाकाल.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि।
तर मंडळी, पुण्यापासून जवळपास छप्पन किलोमीटर अंतर्गत आपली गाडी थांबली आहे राजगुरुनगरच्या पुढे, जिथे आपला जेवणासाठी स्टॉप झालेला आहे नऊ वाजून छत्तीस मिनिटांनी. हॉटेल पाहू शकता, ज्या हॉटेलमध्ये आपण रात्रीचा डिनर करणार आहे, हॉटेल सह्याद्री या ठिकाणी आपला रात्रीचा डिनर आहे. तर माफ करा मंडळी, स्वारगेट बसस्टँडला जास्त काही मला बोलता आलं नाही किंवा जास्त काही मला इंट्रो देता आलं नाही, कारण स्वारगेट बसस्टँडच्या आवारामध्ये म्हणजे डेपोमध्ये गाडी होती, त्यामुळे जास्त काही त्यांनी अलाउड केलं नाही, कारण त्यांना पण रूल फॉलो करावे लागतात, त्यामुळे जास्त काही मी तिथे इंट्रो देऊ शकलो नाही. तर आपल्या गाडीचा जो मार्ग असणार आहे ना तो पाहू शकता, बोर्ड रूट जो दिला आहे ना तो स्वारगेट आगाराचा बोर्ड आहे, पुणे इंदोर उज्जैन असा काहीसा आपला मार्ग असणार आहे. आणि गाडी नंबर पाहू शकता, ज्या गाडीने आपण प्रवास करतोय एम एच चौदा एल एक्स सिरीजची गाडी बहात्तर पंधरा. आणि गाडी बघा काय सजवली, एकदम मस्त अशी गाडी सजवलेली आहे. आपल्या गाडीचा जो मार्ग आहे तो आपल्या ड्रायव्हर दादांना जिथून गाडी कोणत्या मार्गे इंदोर राहणार. पुण्यावरून आपली गाडी निघले, आता पोहोचलो आपण राजगुरुनगरमध्ये. आता इथून गाडी,
आपली गाडी इथून संगमनेर, शिर्डी, कोपरगाव, मालेगाव, धुळे बाँड्रीवरून इंदोर अशी आपल्या गाडीचा मार्ग आहे. इंदोरमध्ये आपण तिथं साधारण दुपारी बारा साडे अकरा बाराच्या दरम्यान पोहोचणार. तिथं आपण दिवसभर थांबणार आणि मुक्काम पण करणार. इंदोरमध्ये आपण फिरणार तिथं. धन्यवाद.
आपलं नाव
माझं नाव गोरक्षनाथ किसन खेडकर, स्वारगेट आगार चालक, चालक क्रमांक अठ्ठ्याण्णव एकशे शहाण्णव, वाहक क्रमांक एकतीस तीन एकोणऐंशी.
स्वारगेट डेपो.
स्वारगेट आगारात गेले पंधरा वर्षापासून मी काम करत आहे. पंधरा वर्ष पूर्ण होऊन सोळावं वर्ष माझे चालू आहे आणि दोन्ही पण मी कामं करत आहे.
तर आजच्या ज्योतिर्लिंग यात्रेमध्ये दोन ड्रायव्हर असणार आहेत, हे आपले चालक आणि हे दुसरे चालक. आणि हॉटेलचा परिसर बघा, अशा प्रकारचा हा हॉटेलचा आतील परिसर, हॉटेल सह्याद्री. आजच्या दिवशीचा आपण प्रवास करतोय स्वारगेटपासून इंदोरपर्यंत, तब्बल सहाशे ते साडेसहाशे किलोमीटरचा हा प्रवास आहे. उज्जैनपर्यंत बघायचं झालं तर जवळपास आठशे किलोमीटरचा प्रवास पडतोय, म्हणजे येऊन जाऊन बघायचं झालं तर साधारण सोळाशे किलोमीटरचा हा प्रवास पडतोय. या गाडीसाठी जे तिकीट भाडं लागलेलं आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. खरंच हे पॅकेज अफोर्डेबल आहे का, नाश्ता, जेवण, राहण्याची सोय सगळं तुम्हाला दाखवणार आहे. क्वालिटी कशी आहे, राहण्यासाठी रूम कशा प्रकारे दिलेले आहे, सर्व काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. स्वारगेटवरून ज्योतिर्लिंग दर्शनाची जी पहिली बस आहे ती चोवीस तारखेला गेली, म्हणजे काल. आज पंचवीस तारखेला आपली दुसरी बस जाते, ज्या बसनं आपण प्रवास करतोय, ही आजची दुसरी बस. आता मस्तपैकी असं जेवण वगैरे झालेलं आहे. आता फक्त झोपून इंदोरला पोहोचायचं डायरेक्ट थेट उद्या सकाळी. या मार्गावर आपण ऑलरेडी प्रवास केलेला आहे इंदोरपासून पुणेपर्यंत. त्याच मार्गाने आता गाडी इंदोरला जाणार आहे. त्याच्यानंतर आपला इंदोरमधला पहिल्या दिवसाचा प्रवास कंटिन्यू चालू राहील.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं।
सुप्रभात मंडळी, आत्ता गाडी थांबली आपली राजन्स हॉटेल बरोबर. या ठिकाणी नाश्त्याला गाडी थांबलेली आहे. सकाळचे बरोबर नऊ वाजून चव्वेचाळीस मिनिटं झालेले आहेत. जिलवानीच्या अलीकडे आपली गाडी थांबलेली आहे. इथून इंदोरचा डिस्टन्स बघायचं झालं ना, जवळपास एकशे पस्तीस किलोमीटरचं अंतर आहे ज्या ठिकाणी आपण थांबलोय. इथून इंदोर पोहोचण्यासाठी आपल्याला तीन तास लागतील अजून. सुरुवातीला नाश्ता वगैरे मस्तपैकी घेतलेला आहे. प्रत्येकाला काही ना काहीतरी वेगळा नाश्ता आलेला आहे. इडली सांबार असेल, मेदूवडा असेल, सगळं काही हा इन्क्लूड आहे याच्यामध्ये. पहिल्या दिवशीचा जो नाश्ता आहे ना, ह्याच्यामध्ये अनलिमिटेड आता नाश्ता दिलेला आहे. ही जी थाळी आहे ती शंभर रुपये प्लेट आहे. ह्याच्यासाठी कुपन वेगळं दिलं होतं ना तुला, वेगळं आहे. आणि नाश्त्यासाठी आपण जे कुपन घेतलं होतं ते वीस रुपयांनी पाहू शकता. तर अनलिमिटेड फूड, तुम्ही कितीही नाश्ता करू शकता. पोह्यानंतर आपण दुसऱ्यांदा मागवलं ढोकळा. पोहे ढोकळा. आता त्याच्यानंतर आपण तिसरा नाश्ता घेतो इथे कचोरी.
आता इडली घे.
आणि अनलिमिटेड असल्यामुळे ठीक आहे, तुम्हाला जसं हवं तुम्ही खाऊ शकता. आणि नाश्त्याची क्वालिटी म्हणाल ना, हॉटेल बघून समजलंच असेल, नाश्ता तर एक नंबरच आहे. काका, नाश्ता कसा होता आपला?
नाश्ता अप्रतिम. सगळे वेगवेगळे पदार्थ, तुम्ही हवं ते खा, हवं तितकं खा, काही प्रॉब्लेम नाही. नाश्ता केल्याचा आनंद मिळाला.
तर मंडळी, आता इथून पुढे थोडीशी आपण प्रवाशांची मुलाखत घेऊया.
मी सुद्धा पहिल्या ट्रिपला राजू सरांबरोबर होतो. अतिशय सुखद अनुभव होता ट्रिपचा आणि तो अनुभव कायम लक्षात राहील असाच होता, म्हणून मी या ट्रिपला जॉईन झालो. आणि मी माझ्या मित्रालाही म्हणजे सुनीलला फोर्स केला आणि त्यांनी तो सुद्धा एक दोन दिवसात रेडी झाला. हे विशेष. धन्यवाद.
मी शेखर घाणेकर, पुण्याला कोथरूड येथे राहतो, शास्त्रीनगर. आमच्या दोघांचा घरगुती केटरिंगचा व्यवसाय आहे आणि या ट्रिपची माहिती मला आमच्या बिल्डिंगमधले मित्र, एक मित्र त्यांनी दिली. ॲक्च्युली मला चोवीस तारखेला जायचं होतं, पण मी थोडा लेट झाल्यामुळे गाडी फुल झाली. मग राजू सरांनी सांगितलं की दुसऱ्या गाडीमध्ये जर बुकिंग पाहिजे असेल तर लगेच मिळेल, म्हणून मग मी आम्ही दोघांनी बुकिंग केलं आणि आतापर्यंतचा अनुभव अतिशय छान आहे आणि असाच पुढेही येईल अशी नक्कीच अपेक्षा आहे.
नमस्कार, मी प्रीतम उल्हास गाडे. आज मी माझ्या पूर्ण परिवारासोबत आज ट्रिपला आलेलो आहे पहिल्यांदाच. माझ्या मोठ्या बंधूंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत.
केदारनाथ गाडे. अ, याच्या अगोदर मी वन डे ट्रिप दोन वेळा केला होत्या आणि खूप छान एक्सपिरियन्स होता. जे अ, नितीन गुरव सर आहेत ते सगळ्यांना खूप छान को एकमेकांशी अ, ओळख करून सगळा ग्रुप खूप छान जमला होता. तसंच आता पण सरकाळे सर आणि अ, मेहेंदळे सर सगळ्यांशी एकमेकांशी अ, खूप चांगलं, सगळे स- सगळेच सहकारी खूप छान आहेत आणि खूप छान वाटतंय सगळ्यांसोबत. आणि आतापर्यंतचा अनुभव खूप छान आहे, म्हणूनच ही ट्रिप अरे मी सगळ्यांना सांगितलं. आठ जणांचा ग्रुप आम्ही आधीच्या चांगल्या अनुभवावरूनच आलो आहोत.
नमस्कार, माझं नाव केदारनाथ गाडे. मी ॲक्च्युली मॅरियट हॉटेलमध्ये एच आर मॅनेजर आहे. तर आमची खूप दिवसाची इच्छा होती की उज्जैन महाकालला जायचं आणि त्याला कधीच असा मुहूर्त लागत नव्हता. पण आज सगळ्यात प्रथम आज गव्हर्नमेंटच्या माध्यमातून, म्हणजे मी सगळ्यात पहिल्यांदा खूप अभिमान वाटतो मला गव्हर्नमेंटचा की गव्हर्नमेंटसुद्धा अशा ट्रिप अरेंज करतायत आणि नुसतं सर्वसामान्यांसाठी नाही, खूप चांगली ट्रिप आहे.
तुमची लालपरी.
हां, लालपरी.
तर मी शोभराज सरांच्या स्टोरीला बघितलं, त्यानंतर राजीव काकांना संपर्क केला. ते बोलले ये तू, काय नाही टेन्शन घेऊ नको. मग मी आलो आणि मग आज तुमच्यासोबत आहे सगळ्यांसोबत आणि मलाही खूप आवडतात महामंडळाच्या लालपरीसोबत ट्रिपला जायला. धन्यवाद.
स्वारगेट आगाराबरोबरची ही दुसरी ट्रिप आहे. याच्याबरोबर मी याच टीमबरोबर बरोबर कोकण दर्शनला पण गेलेलो होतो आणि पुन्हा तो अनुभव मला चांगला मिळाला. त्याच अनुभवाच्या जोरावर परत मी माझं ह्या ब ह्यासाठी वर्तमानपत्रात केली सकाळमध्ये यांची न्यूज होती छोटीशी, ती वाचून मी लाग ताबडतोब इथं नाव नोंदणी नोंदणी केली आणि माझा इंटरेस्ट मी याच्यामध्ये सिक्युअर्ड केला. धन्यवाद.
आमच्या वहिनी ज्या डॉक्टर आहेत त्या बरोबर आल्या. त्यांच्या सांगण्यावरून आमची सगळी फॅमिली तयार झाली आणि लगेच आम्ही तयार पण झालो आणि छान वातावरणात आपली कुटुंबासारखी एक अ, यात्रा निघाली, हे खूप छान वाटतंय. धन्यवाद. आणि हा माझा मुलगा ऋषिकेश कौस्तुभ गाडे.
Hello hello.
नमस्कार, मी सौ गीता संजय मिरगळ, औंध इथून आलेली आहे. मी औंध इथे अंकुरा हॉस्पिटल इथे मेडिकल ट्रान्स्क्रिप्शनिस्ट म्हणून काम करते. राजू सर आणि महाराष्ट्र राज्य परिवहनातर्फे ही माझी तिसरी ट्रिप आहे. याच्या आधीच्या दोन्ही ट्रिप्स माझ्या अतिशय सुंदर झालेल्या आहेत. त्यामुळे मी सगळ्यांना निवेदन करेल की महाराष्ट्र शासनाच्या सगळ्या ट्रिपांना तुम्ही अत्यंत भरभरून प्रतिसाद द्या.
सगळ्यांना पहिले तर माझा नमस्कार. माझं नाव रुजुता प्रशांत नाशिककर आणि मी मूळ पुण्याचीच आहे. माझं बाय प्रोफेशन मी फॅशन डिझायनर आहे. माझी खूप दिवसापासून इच्छा होती महाकालला जायची आणि पप्पांना मी नाही म्हणायचे पण जायचं आहे जायचं आहे, पण अरेंजमेंट काहीच होत नव्हते. तर मला पप्पा अचानक म्हणाले की आमच्या एम एस आर टी सीच्या ग्रुपची ट्रिप आहे, तर जाणार का? मी म्हणलं नक्कीच, एका पायावर तयार आहे म्हणलं मी, तर काहीच हरकत नाही. सो लकीली सगळं अरेंज झालं, अ, सुट्ट्या पण अरेंज झाल्या आणि सगळं छान झालं. आणि I am very glad की एम एस आर टी सीनी ही अख्खी ट्रिप अरेंज केल्यामुळे माझं महाकालचं दर्शन पूर्ण सज्ज होणार आहे आता, त्यामुळे I am very happy.
नमस्कार, माझं नाव सारिका सचिन जाधव, चिंचवडला असते. मी एका सामाजिक संस्थेमध्ये काम करते, वृद्धाश्रम चालवते आणि ह्या ट्रिपमध्ये मी पहिल्यांदा आली आहे. ह्या माझ्या ननंदबाई आहे, यांच्या सांगण्यानुसार आले आहे मी, पण आत्तापर्यंतचा अनुभव छान आहे.
नमस्कार, माझं नाव वंदना प्रशांत नाशिककर. अ, माझे मिस्टर एस टी महामंडळमध्येच आहे. सरकाळे सर आणि मेहेंदळे सर त्यांचे खास मित्र आहे, त्यामुळे ही ट्रिपचा अगदी म्हणजे विश्वास ठेवण्याचा असं काहीच नाही, डोळे झाकून विश्वास ठेवून आम्ही आलो इथे महाकालचं दर्शन घेण्यासाठी.
माझं नाव अर्चना गणेश थोरात आहे. मी नाशिकवरून आले. माझ्या मेहुण्यांनी मला खूप आग्रह केला होता की तू एक दिवस एक दिवस तरी तू ह्या ट्रिपला ये, त्याचा अनुभव तू शेअर कर आणि सगळ्यांना सांग. तर मला खरंच खूप म्हणजे आल्यापासून एकदम फ्रेश वाटतंय. एवढा प्रवास झाला रात्रभर तरी काहीच वाटत नाहीये आणि सगळं म्हणजे नाश्ता वगैरे याची सोय खूप छान ठेवली आहे.
सर्वांना माझा नमस्कार. एस टी महामंडळामध्ये मी स्वारगेट येथे कॅशियर म्हणून, हेड कॅशियर म्हणून छत्तीस वर्ष सेवा करून आत्ता तीन महिन्यापूर्वी रिटायर झालेलो आहे. त्यामुळे कसं आहे की आपलं प्रेम असंच राहू दे आणि हे प्रेम सगळं असंच वृद्धिंगत होऊ दे.
तर माझं नाव वेदांत आशुदास सरकाळे. मी सरकाळे सरांचा मुलगा आहे. मी आत्ता कम्प्युटर इंजिनिअरिंग करतोय थर्ड इयरला, जी एस पी एम वाघोली कॉलेजला. धन्यवाद.
नमस्ते नरसिंहाय प्रल्हादलाददायिने नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये. तव करकमलवरे नाथं अद्भुतशृंग
विघ्नभीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे.
तुम्हाला तर माहिती आहे आपल्या महामंडळाच्या जेवढ्या पण गाड्या एम पीमध्ये येतात ना, इंदोर असेल, उज्जैन असेल किंवा इतर ठिकाणी खंडवा, अजून छिंदवाडा, त्या ठिकाणी या आपल्या गाड्यांना सतत काही ना काहीतरी त्रास झालेला असते. आता पण थोडासा त्रास झालेला आहे, कारण आर टी ओ ट्रॉफिकनं अडवलं होतं मध्ये, परत म्हणले तुम्हाला स्टँडवरच ही गाडी लावावी लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही, कारण आता ही गाडी इथे प्रवासी उतरलेत. आता आपली गाडी या ठिकाणी थांबवलेली आहे, कारण सरवटे बसस्टँड आहे ना, ते सरळ गेलं की बसस्टँड लागतंय, त्या ठिकाणी आपली गाडी पार्क करून परत मग आपण हॉटेलला जाणार आहे. तुम्ही कुठलाही व्हिडिओ बघा, छिंदवाडा बघा, खंडवा बघा, किंवा हालत खूप खराब आहे हे नाही सांगू शकत मी. कालची जी गाडी पोचली होती ना साडे दहाच्या दरम्यान पोचली होती, साडे दहा अकरा टाईम पाहू शकता, भयानक टाईम झालेला आहे, दोन वाजून सतरा मिनटं. एवढी लेट गाडी, गाडी ऑलरेडी एकलाच पोचली, पण इथं कारण इथे आर टी ओला समजवण्यात बोलण्यात वेळ गेलेला आहे खूप. तर आता आपली एस टी सरवटे बसस्टँडला लागेल पार्किंगसाठी आणि इथून आपण आता हॉटेलवर जाणार आहे. बघूया आता हॉटेलची काय सोय केलेली आहे. फायनली मंडळी आपण हॉटेलला पोहोचलेलो आहे, ज्या हॉटेलला आपण स्टे करणार आहे आज, हॉटेल ट्रिबो असं काहीतरी हॉटेलचं नाव आहे. एकदम मस्त असं हॉटेल आहे. कशा प्रकारचे बेड दिलेले आहे आणि रूम पहा पहिल्यांदा, रूम अशी काहीशी आहे, त्याच्यामध्ये टी व्ही, कॉपी करण्यासाठी इथे बरंच साहित्य दिलेलं आहे, ए सी, टॉवेल, बाथरूम पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारचे बाथरूम आहे, एकदम छोटासा बाथरूम आहे, शॉवर दिलेला आहे, कमोड आहे. बाथरूमच्या बाजूला एक कपबोर्ड दिलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्या कपडे काय वस्तू असतील ते ठेवू शकतो या ठिकाणी. दोन ठिकाणी चार्जिंग पॉईंट दिलेले आहेत, पलीकडे आणि अलीकडे. आणि बेडला चिटकूनच मोठे असे विंडो दिलेली आहे ट्रान्सपॅरंट असं मस्तपैकी. आधी आपल्याला आंघोळ करून बाहेर जायचं आहे पर्यटन स्थळ बघण्यासाठी, त्यामुळे लवकर उरकून घेऊया. आता मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करून मस्तपैकी आपण आता जेवणासाठी आपण पोहोचलेलो आहे हॉटेल नमस्कार. आजच्या दुपारचं जेवण पाहू शकता, अशा प्रकारचं हे जेवण आहे. थोडंसं मिक्स व्हेज आहे, त्याच्यानंतर हे दाल आणि रोटी. तर असं काहीच आपलं व्हेजिटेबल मस्तपैकी जेवण होणार आहे. तर मंडळी संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. आज आपल्याला खूप लेट झालेला आहे आणि याआधी पण मी इथे आलो होतो आणि आतले सगळं बघितलेलं आहे ऑलरेडी. एकदम जुना ब्लॉग आहे आपला, ट्रेनचा ब्लॉग. या राजवाड्याविषयी मी ऑलरेडी माहिती टाकलेली आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आता मी दुसऱ्यांदा इंदोरमधल्या या राजवाड्याला भेट देतोय. इंदोरमध्ये आजच्या दिवसात आपण फक्त तीन पॉईंट करणार आहे, राजवाडा, सराफा बाजार आणि एक कोणता तरी एक पॉईंट आहे. असे तीन पॉईंट आपण फिरणार आहे. त्यातल्याच आपण पहिल्या पॉईंटला भेट देतोय, इंदोरमधला राजवाडा. तर मंडळी राजवाडा वगैरे मस्तपैकी फिरलेला, पण राजवाड्याचं काही कामकाज बाकी असल्यामुळे जास्त काही बघायला भेटलं नाही. ज्यावेळेस आपण परत इंदोर हा प्रवास करील त्यावेळेस मी तुम्हाला नक्की या सगळ्या गोष्टीची माहिती देणार आहे. आपण राजवाड्यानंतर आपण काच मंदिरापाशी आलेलो आहे. तर मंदिर बंद व्हायचा जो टायमिंग आहे ना तो साडेसात आहे. आता पंधरा मिनटं थोडासा लेट झाला, नाहीतर मंदिर एक नंबर होतं राव. काचेचे पूर्ण वस्तू वगैरे बनवलेले आहेत, कधी न बघितलेल्या अशा गोष्टी मला आज बघायच्या होत्या. आज गाडी आपली कुठल्याच टायमावर आली नाही, त्यामुळे थोड्याशा गोष्टी आपल्याकडे मिस झालेल्या आहेत आजच्या प्रवासात, आजच्या दिवशी. तर मंडळी इंदोरमधल्या आपल्या तिसऱ्या पॉईंटला आपण आलेलो आहे, छप्पन बाजार. छप्पन बाजार याला काय म्हणतात की टोटल या ठिकाणी छप्पन शॉप आहेत, म्हणजे छप्पन दुकान आहेत या ठिकाणी, ते पण खाण्यापिण्याचे. वरती लिहिलं असेल तुम्हाला एक दोन तीन चार पाच सहा दहा अकरा बारा असे टोटल छप्पन दुकान आहेत. याला काय म्हणतात माहीत नाही, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून बरेच असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. आज प्रत्यक्षानं अनुभवले. कसं वाटलं तुम्हाला?
मला काय, मला हातातच आलं नाही आईस्क्रीम. हजार वेळा तो पुढं पुढं देतोय, पण घेता येते कुठं?
<laughs>
चांगलं वाटलं.
म्हणजे ते एक पद्धत असते त्यांची तशी आईस्क्रीम देण्याची, तर भारी वाटलं.
तर मंडळी, इंदोरचे आपले दोन तीन पर्यटन स्थळं झालेली आहेत. त्याच्यानंतर आपण जो पोहोचलोय त्याच हॉटेलला आपण रात्रीच्या डिनरसाठी पोहोचलेलो आहे.
माझं नाव राजू सरकाळे, वाहतूक नियंत्रक स्वारगेट आगार. आत्ता मी उज्जैन ओंकारेश्वर महाकाल इंदोर या सहलीमध्ये प्रवास सुरू आहे. स्वारगेट आगारामार्फत अशा विविध सहलींचं द विविध प यात्रेंचं आपण आयोजित करीत असतो. तुळजापूर, गाणगापूर, अक्कलकोट, कोल्हापूर, आदमापूर, नरसोबाची वाडी, कोकण दर्शन, उज्जैन ओंकारेश्वर महाकाल, विजापूर, बदामी, हम्पी, अष्टविनायक अशा विविध सहली आपण आयोजित करत असतो. या सहलींमध्ये आपल्याला कुणाला सहभागी व्हायचं असेल तर खालील दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर दिलेला आहे, याशी यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता.
तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग पंचवीस तारखेचा आणि आजचा सव्वीस तारखेचा ब्लॉग, म्हणजे दोन दिवसाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? पंचवीस तारखेला पुण्यावरून आपण डायरेक्ट इंदोरला आलो आणि इंदोरला आज सव्वीस तारखेला ज्या काही ॲक्टिव्हिटी केल्या, जे काही पॉईंट आपण फिरलो, ज्या काही अडचणी आल्या त्या शेवटी येतच राहतात. कालची गाडी जी आपली निघाली होती ते बरोबर ऑन टायमाला निघाली होती, अर्धा तास थोडीशी लेट होती. काल जो पावसाने धुमाकूळ माजवला एकदम मालेगाव नंतर जो इतका बेकार पाऊस पडला, थोडंसं ड्रायव्हर दादांनी बी थोडीशी स्लो घेतली गाडी, कारण पुढचं काही दिसत नव्हतं, त्यामुळे आज जरा थोडीशी गाडी लेट पोचली आणि त्यातमध्ये ट्रॅफिक हवालदाराने आपली गाडी एक तास धरून ठेवली होती. पण आपली गाडी ट्रॅफिक हवालदाराने पकडल्यामुळे अजून एक्स्ट्रा एक तास, एक सव्वा एक तास गाडी एक्स्ट्रा लेट झाली. जे काही पॉईंट आपल्याला बघायला भेटले ज्या त्या टायमाला ते पॉईंट आपण बघितले. तर असा काही दोन दिवसाचा आपला दिनक्रम होता. पुण्यापासून हा जो आपला प्रवास होता इंदोरपर्यंत सहाशे ते साडेसहाशे किलोमीटर आणि या कालावधीसाठी आपल्याला साडेसतरा ते अठरा तासांचा कालावधी लागला इंदोर पोचायला. अजून आपला जो प्रवास राहिलेला आहे टोटल दोन दिवसाचा प्रवास. आता उद्या जो प्रवास होणार आहे उज्जैनचा, परवा दिवशी होणार आहे ओंकारेश्वरचा आणि तिसऱ्या दिवशी जो आपला प्रवास होणार आहे तो डायरेक्ट परतीचा प्रवास ओंकारेश्वरपासून पुणेपर्यंत. तर असा काहीसा पाच दिवसाचा ज्योतिर्लिंग ट्रिप यात्रा आहे. तर मंडळी, या दोन दिवसाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला मंडळी, हा ब्लॉग आपण इथे एंड करूया आणि भेटूया लवकरच पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. भेटूया लवकरच. चला बाय.